चलो बाबा ए जाशील इथं लाईव्ह लाईव्ह रेकॉर्ड शूट होईल. हे देखिए.
बघा हो, तुमचं पोरग काय करते बघा, काय रे व्हिडिओ.
काढतो थांब, पप्पाला दाखवतो, पप्पाला दाखवतो.
काय आगाव कांड करते, सुधरत नाही कधी. उतर खाली रे.
किती कडल आहे, किती कडल आहे. सब रेकॉर्ड आहे बाई. ये ये.
आजकाल आर्टिफिशियलचा वापर करून आमच्यासारख्या गरीब पोरांना असं घाबरवण्यात येतं.
आईला आईला सांगून मारायला लावाल बघ आता. ये ये तर नको.
आपण काय, सॉरी, आपण काय पोच घ्यायला लागले. चला की.
अरे, आपल्याला इकडे जायचं होतं रे.
कसं गेलंय बघा ना. तिथं कडा बांधलाय, कारण तिथून चढून येऊ शकतो शत्रू. तिथं उभी सरळ लाईन आहे, तिथं नाही बांधला.
हे बघ,
जिथून कॅपॅसिटी आहे शत्रूची तिथंच बांधलाय.
सोडून तसं वर ये.
This is intelligence.
दादा, हा टकमक टोक आहे, टकमक टोक.
तर या पॉइंटचं नाव आहे टकमक पॉइंट.
हा, वाचून सांगा, असं तर नाही का.
टकमक टोक आहे, टोक, not a point.
टकमक टोक.
मग नाव काय आहे सांगा बरं.
टकमक म्हणजे टका टका बघायचं, टका टका मका मक.
अरे दादा, इतिहास वाचायला पाहिजे.
बादशाह जरी आला तर बादशाह रॅप बनवल. जसे देख किती हे टका टका मका मका टका टका मका मका.
इतिहास बनवला पाहिजे. वाचायला तर सगळेच आहेत.
दिसतात का पायऱ्या? हे बघा बुरुज, पलीकडे पण बुरुज आणि पायऱ्या बघा. तुम्हाला पायऱ्या दाखवतो. इथून पायऱ्या, इथून वरी पायऱ्या, इथून इकडं पायऱ्या, पुन्हा इथून असेच वरी पायऱ्या. अजून झूम करून दाखवतो अजून. हे बघा, हे बघा, हे पायऱ्या सगळ्या. हे असून अशाच खाली पायऱ्या येतात. परत हे बुरुज, बुरुजावर पण जायला इथून खाली पायऱ्या आहेत. हे खाली पायऱ्या, त्या खाली मग ट्रेक तिथपर्यंत असतील पायऱ्या.
हे बघा आमचा ब्लॉगर ब्लॉगर त्यांचा कॅमेरा आमच्या हातात देताना त्यांना पण यायचं ब्लॉगमध्ये.
कॅमेरा देतोय,
<laughs>
दुसरं काही दिलं नाही.
नाही बा, दुसरं काही इच्छा पण नाही.
ओके.
आमचा ब्लॉगर जॉली मोडमध्ये आला. हे बघ स्लो.
दादा, तिथनं रस्ता आहे माहिती आहे का ट्रेकचा?
हे बघा आमचे आमचे गाईड, आमचे गाईड, परफेक्ट गाईड.
आणि तो तिकडनं ते लोक दिसतात का वरचं? अरे हा, तिकडे दाखव.
अच्छा हां गाईड.
जर तुम्ही ट्रेकिंग करत आलात ना, त्या पायऱ्यांना तिथून तुम्हाला वर यावं लागेल आणि ते उतरतायत ते दिसतायत का त्यांना परफेक्ट असे दाखव.
सांग सांगितलंय बाबा, झूम करून सांगितलंय.
वा वा, व्हेरी गुड, आहे लागीच.
असं वाटतं किल्ला तूच बांधलाय.
आणि इकडनं इकडनं धबधबा पाहिला का?
खालच्या अंगाचा धबधबा पाहिला का?
खालच्या अंगाचा बघितला की धबधब्याला पाणी नाही, वरच्या अंगाचा वरी धबधबाच नाही.
आणि वरच्या अंगाचा?
धबधबा पंचाला
अरे वाह, अरे वाह, इधर से मेरे को बोल रहे हैं, गजरगुंडी खेल रहे हैं.
हम इस <laughs> इसको बोला मैं अभी इधर से घसरगुंडी खेलते हैं अभी, तू तू पहले जा,
मैं क्या पागल समझ रहा कि मेरे को?
पहले जा, बाद में
<laughs>
बाद में तो नहीं आएगा भाई, बाद में पब्लिक ऊपर आएगा.
बाद में आऊंगा ना तेरे को देखने.
मैं इधर मी पण गेलो.
गेलेलो मीच पण.
हार्ड आहे ट्रेकिंग रे,
लय वेळ आहे रे, हार्ड नाही, लय वेळ आहे.
तिकडे लोक हार्ड आहे.
हार्ड आहे
मग मी तर माझा पहिला किल्ला सिंहगड चाललो होतो मी.
हार्ड हार्ड म्हणजे लय हार्ड नाही, चढायचं आहे असं प्रॉपर व्यवस्थित चढतंय.
हां,
ट्रेकिंग करून जायचं. तुम्ही गाड्यानेच गेलो,
ट्रेकिंग.
एकदा जायला पाहिजे होतं का आपण?
प्रेम्या वकलं होतं की
काय सीन भेटला बघा, पूर्ण ब्लर, पूर्ण ब्लर.
इकडे थांबा.
खाली असं
अयो लॉईडर, अयो
ए
कसली सुंदर फुलं. मुली कुठे दिसली तुला बा?
हलकट हलकट राजा, हलकट हलकट स्तुती.
सकाळी येताना फुल ऊन होतं, आता एकदम बघा सगळे ढग किल्ल्यावर, हा ढग किल्ल्यावर आलेत.
एसी चालू केली रे, एसीचं बटन दाबलंय,
बटन चालू केलं.
एक शंभर दीडशे मीटर नंतर एक माणूस सुद्धा दिसत नाहीये, एवढं हे झालंय, धुकं पडलेत.
एसीचं बटन चालू.
हे बघा.
अरे एसीचं बटन बंद ठेवलं होतं, ते चालू करायला लावलं, मग चालू झाले. त्याच्यामुळं आता एवढं हे थंड झालं.
नाही, आम्ही येत होतो ते माहिती नव्हतं त्यांना, आत्ता लक्षात आलं तेव्हा एसी बटन चालू केले त्यांनी.
हा
नाही मी फरमाईश
हा व्ही I P माणसं ना तुम्ही. सो एक नंबर एकदम. डॉगेश भाई, छो छो डॉगेश भाई,
छो नाही रे गो.
बाप गॉप गॉप डॉगेश. अतिशय उत्तम सुंदर. चला बघा सगळीकडे धुके आलेले दिसत असतील. आणि आता आम्ही महादरवाजाकडे जातोय. महादरवाजाच ना, दादा आमचा गाडीत बसलेला आहे.
हा दादा, चलायचे का?
चल रे ब्रो, चला चला चला, मुंबई मुंबई.
फुल धुकं आहे, फुल धुकं. असलं गार वाटायला, दिवसभर गरम गरम झालोय आम्ही. हा ना रे?
गरमीचे इकडे आहे का मेन दरवाजा बाई?
आम्हाला एक आम्हाला एक देवाईचं मंदिर सापडलेलं आहे आणि आम्ही जातोय आता दर्शन घ्यायला. देवी दिसते का बालाजी? देवीचं. अ कुठून आला भिलो की राव?
मला ब्लॉग मध्ये टाकायला.
हाय म्हण हाय. देवीचं सुंदर असं मंदिर.
मस्त आहे रे.
चल की पाय पडून.
दे इकडे.
दादाला रेंज कसं काय इथे माझ्या मोबाईलला नाही.
आली की नाही आली? मी नसेल आली.
डॉगेश बाई झोपलेले, ह्यांना आपण डिस्टर्ब करणं चुकीचं असणार, त्याच्यामुळे आम्ही यांना डिस्टर्ब नाही करणार. हे बघ ना फुले बिले कसले भारी वाटेल.
अरे दादा दादा दादा
आठ वाजेपर्यंत काय दर्जा उघडत नाही.
चला मामा याव का?
हे बघायच नाही का तुम्हाला?
माझा दरवाजा पाचशे पायऱ्या खाली आहे बाबा. झालं तिथून.
अरे बस रे बस, चाललो.
तर आमची ऑलमोस्ट रायगड आपलं काय रायगडची जर्नी संपलेली आहे.
रायगड
तर कसा होता रिव्ह्यू सांगू शकता काही
बिल्ल्याट हो बिल्ल्याट
ब्रो? आपण
एक नंबर क्लास,
असम भाई, मस्त थ्रिलिंग.
थ्रिलिंग होता एकदम.
मार्वलस.
थ्रिलिंग काय केलं भावा तू? रोपवेने तर आला थ्रिलिंग केलं म्हणतोय.
येडाय का असं त्याने घेऊन घेतलंय आपल्याकडनं. जर उद्या तू टपकला काय तुटलं बिलं मेला तरी सगळं वावर त्यांच्या नावावर जाणार.
हा भाई.
ओके दादूस आमचा पाठीमागे आहे, धुक्यात दिसत नाहीये. राजे इले राजे, डांगणांग टकनांग डांगणांग टकनांग डांगणांग टकनांग. आले आले राजे आले राजे, तलवार काढा राजे.
ते आता घरी विसरलो जरा.
सब धुंदला ही धुंदला दिख रहा है भैया. नशीब पायऱ्या दिसतात ना तर डायरेक्ट खाली. जेव्हा रोपवे येतं तेव्हा हे एंट्री गेट आहे एकदम ऑसम. आता आम्ही परत रिटर्न चाललोय. थांबा भावा, येतो जरा एक फोटो काढतो. इकडे बघा. यस, कडक, एकच नंबर, ऑसम, ओपी. चला झालेल्या आहेत पायऱ्या. राजे येतात राजे.
अशा प्रकारे हा किल्ला बघितला आहे आम्ही पूर्णपणे, एकदम सुरुवातीपासून शेवटपर्यंत. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
ऑलरेडी टाकायचं, अजून किती टाकायचं जाणार?
इथून गेले की डायरेक्ट
तुम्हाला काय वाटतंय, काय आहे? फुल ढगात आहेत आम्ही. हे बघा,
कोरा ही कोरा
वर आहे, वर वर.
डायरेक्ट टाकायचा आहे आता.
विमानाचा काय प्रवास करायचा इथंच यायचं रोपवेमध्ये.
इथून पडलो तरी ढगातच जाणार.
फक्त तारा दिसत, बाकी काय दिसत नाही बाबा. आणि मागचा थोडा व्ह्यू.
अरे
काय गार वार लागायला लागले मस्त.
मग आहा, नाही पण जरा भैच होत रे.
ऍक्टिंग कर.
बघू ओलं झालं का? शुभम बबल गम.
व्हिडिओ.
माहित नाही ना, सांग सांग.
बाबो काय डिसेंट बसली ती.
हे बघ बाई,
हो हो साप.
भाई साहब दाल.
सापच आहे का?
हाँ हाँ.
आदू सापुडा.
दादू सापुळा
ये देखो भाई,
डायरेक्ट नीचे.
सेफ जोन के नीचे हम लोग आ गए भाई.
ए भाई, मेरा मोबाइल कहाँ जाएगा, तू इधर ला.
यहाँ हम गाड़ी लगा सकते थे लेकिन हमारे पास बहुत पैसे थे, हमने पार्किंग में लगाए. सौ रुपए लिए, सौ रुपए.
सौ रुपए पार्किंग के. अगर आप भी यहाँ पे आ रहे हो तो आपकी गाड़ी बाहर लगाओ.
हा हा,
लेकिन आप खुद की
ए भाऊ,
येतोय, खालीच येतोय, आलो खाली.
गारंटी खुद ही ले लो.
भाऊ आहे माझं इथं.
हम लोगों को कॉल मत करो कुछ हुआ तो.
ये वो है जो अभी बोला आपने, सुनीला लग रहा था.
देखो हमारी गाडी. हा, आलो मी पाच मिनिटात पोहोचतो.
ठीक आहे, बंद करा आता. चला.